नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
प्रीपेड मीटर हटाव, त्याचे तोटे काय हे सांगण्याकरता घरोघरी कॉलनी कॉलनी जाण्याकरता हा रथाचा आज उद्घाटन तसंच समितीचे सर्व सदस्य यांच्या हस्ते आपण करत आहोत.
मालेगाव वीज ग्राहक बचाव समितीतर्फे जनजागृतीसाठी आधी आपल्या शहरात एम एस सी बीकडून काळ्या रंगाचे घरगुती मीटर लावलेले असायचे. त्यावेळेस कोणाचीही तक्रार नव्हती की बिल जास्त आले. पण ज्या वेळेसपासून डिजिटल इलेक्ट्रॉनिक मीटर बसवण्यात आले तेव्हापासून आणि कलकत्ताची कंपनी आली म्हणजे साधारण चार वर्षापासून प्रत्येकाला काही ना काही त्रासाला सामोरे जावे लागत आहे. कलकत्ता कंपनीने राज्य शासनाशी जो करार केला आहे त्या प्रीपेड मीटर बसवण्याचा, त्यामध्ये अनेक जाणकार सांगतात की हे प्रीपेड मीटर फक्त कलकत्ता कंपनीला लाभदायक आहे असे आता हळूहळू संपूर्ण मालेगाव तालुक्यातील लोक बोलायला लागले आहे. त्याकरिता मालेगाव वीज ग्राहक बचाव समितीने एक लाख फॉर्म अर्ज गोळा करून मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार असल्याची माहिती समितीतर्फे सांगण्यात आली आहे.
शासनाच्या अन्यायी धोरणाच्या विरोधात आधीच जनसामान्य महागाई अनेक योजनांनी होरपळत असताना प्रीपेड मीटरचं भूत सामान्य माणसाच्या अंगी या शासनाने लागू केलेलं आहे. त्या विरोधात मालेगाव बच प्रीपेड मीटर हटाव ही समिती गठीत करण्यात आली. त्या अनुषंगाने मागील काही दिवसापूर्वी आपण एक पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आपण सांगितलं होतं की प्रीपेड मीटर हे आम्ही लागू करू देणार नाही. जर हा शासनाने हा नियम मागे घेतला नाही तर आम्ही घरो आमचे स्वयंसेवक घरोघरी जातील आणि प्रत्येक माणसाची हरकत घेऊन एक लाख फॉर्म मालेगाव तालुक्यातून भरून मुख्यमंत्र्यांना सादर करू. त्याच अनुषंगाने आज जनजागृती करण्याकरता हा रथ प्रीपेड मीटर हटाव, त्याचे तोटे काय हे सांगण्याकरता घरोघरी कॉलनी कॉलनी जाण्याकरता हा रथाचा आज उद्घाटन आपले ज्येष्ठ मार्गदर्शक समितीचे सर्व सदस्य यांच्या हस्ते आपण करत आहोत. प्रमोद भाऊ शुक्ला यांनी पुढे यावं आणि हिरवा झेंडा दाखवावा आणि आजच्या या जनजागृतीला सुरुवात करावी असे मी विनंती करतो. या.